अनेक फॉर्म्युल्यांच्या चर्चा झाल्यानंतर अखेर शिवसेना शिंदे गटानं आज 8 जागांवरती आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. शिंदेसोबत सध्या बंडानंतर 13 खासदार आलेले असताना त्यापैकी 8 जणांना आता रिपीट तिकीट देण्यात आलंय. पण यामध्ये अद्याप कल्याण, मुंबई उत्तर पश्चिम, यवतमाळ, वाशिम, पालघर आणि नाशिक या वादातल्या 5 जागांवरचे उमेदवार शिंदेंनी घोषित केलेले नाहीयेत. आणि त्यातही कल्याणमधून स्वतःचे सुपुत्र असणारे श्रीकांत शिंदे यांना सुद्धा तिकीट जाहीर झालेले नाहीये. त्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. पण शिंदेंच्या शिवसेनेचे जाहीर झालेले 8 उमेदवार नेमके आहेत कोण, त्यांची ताकद किती आहे आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओतनं घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. शिंदेंनी जाहीर केलेली पहिली जागा आहे ती म्हणजे मुंबई दक्षिण मध्यची. मुंबई दक्षिण मध्यमधून पुन्हा एकदा विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना शिंदे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. राहुल शेवाळे हे दक्षिण मध्य लोकसभेतनं सलग 2 टर्म खासदार आहेत. शिवसेनेचं शिवसेना भवन ज्या भागामध्ये येतं त्याच मतदारसंघात दक्षिण मध्य हा मतदारसंघ आहे. त्यामुळे मुंबई हा शिवसेनेचा गड मानला जातो. या मतदारसंघातले कट्टर शिवसैनिक पक्षफुटीनंतर सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे असं बोललं जातं. उद्धव ठाकरे यांच्याकडून या जागेवरती अनिल देसाई यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दक्षिण मध्य मुंबईतल्या धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं सरकारविरोधात चांगलंच रान उठवलं होतं. त्यामुळे धारावी विधानसभा मतदारसंघातनं अनिल देसाई यांना मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावेळी राहुल शेवाळे हॅट्रिक करणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता यानंतरची दुसरी जागा शिंदेकडून जाहीर करण्यात आली आहे ती कोल्हापूर लोकसभेची. कोल्हापूरमधून सुद्धा शिवसेनेनं विद्यमान खासदार sanjay mandlik यांनाच पुन्हा एकदा संधी दिली आहे. sanjay mandlik यांचा सामना असणार आहे काँग्रेसकडून उमेदवार असणाऱ्या शाहू छत्रपती यांच्यासोबत. शाहू छत्रपतींना काँग्रेसने काही दिवसांपूर्वीच उमेदवारी जाहीर केली आहे. खरं तर 19च्या निवडणुकीत sanjay mandlik यांनी राष्ट्रवादीच्या धनंजय महाडिक यांचा पराभव केला होता. मात्र यावेळी त्यांचा सामना खुद्द शाहू छत्रपती यांच्याशी आहे. त्यामुळे या लढतीत कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोल्हापूरमधून महायुतीतनं कोणाला तिकीट मिळेल याबाबत बरीच उत्सुकता होती. भाजप ही जागा स्वतःकडे घेऊन राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांना मैदानात उतरवणार किंवा या संदर्भात समरजित घाटगे यांना सुद्धा उमेदवारी मिळेल आणि हा सामना ऐतिहासिक होईल असं बोललं जात होतं. मात्र शिवसेनेनं ही जागा स्वतःकडेच ठेवत पुन्हा एकदा sanjay mandlik यांच्यावरतीच विश्वास दाखवलाय. आता त्यानंतर शिवसेनेनं जाहीर केलेली तिसरी जागा आहे ती म्हणजे शिर्डी लोकसभेची. शिर्डी लोकसभेतनं पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे यांनाच तिकीट मिळालंय. खरं तर शिर्डी लोकसभेच्या जागेसाठी आरपीआयचे रामदास आठवले आग्रही होते, मात्र त्यांना इथनं संधी नाकारण्यात आली आहे. त्याच पद्धतीनं ही जागा मनसेला सुटण्याची शक्यता सुद्धा बोलून दाखवली जात होती. मात्र सगळ्या शक्यतांना बाजूला ठेवून शिवसेनेनं पुन्हा एकदा शिर्डीमधनं विद्यमान खासदार असणाऱ्या लोखंडे यांच्यावरती विश्वास दाखवलाय. 2019ला सदाशिव लोखंडे यांनी काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांनी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना इथनं उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे इथं शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये कडक लढत पाहायला मिळणार आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांना 2014 साली सदाशिव लोखंडे यांच्याकडून झालेल्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी मिळाली आहे अशा चर्चा सध्या चालू आहेत. शिंदेंनी जाहीर केलेली पुढची जागा आहे ती म्हणजे बुलढाणा लोकसभेची. बुलढाणा लोकसभेत शिंदे गटानं विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. प्रतापराव जाधव हे बुलढाणा लोकसभेतनं गेले 3 टर्म खासदार आहेत. बुलढाण्यात जाधव यांची उमेदवारी फिक्स मानली जात होती, त्यामुळे त्यांनी तयारीला सुद्धा सुरुवात केली होती. पण शिवसेना शिंदे गटासाठी इथे एक अडचणीची गोष्ट सुद्धा झाली आहे, ती म्हणजे शिंदेंचे आमदार संजय गायकवाड यांनी अपक्ष अर्ज भरणार असल्याची घोषणा केली आहे आणि त्यांनी अर्ज सुद्धा घेतलाय. त्यामुळे त्यांचं बंड थांबवणं हे शिंदेंसाठी कसोटीचं ठरणार आहे. गेल्या 25 वर्षांपासून बुलढाणा मतदारसंघ शिवसेनेचा गड मानला जातो. या मतदारसंघातल्या 6ही विधानसभेत महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळे प्रतापराव जाधव यांचं बळ निश्चितपणे वाढलंय. ठाकरे गटाकडून या जागेवरती नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर वंचितनं सुद्धा इथनं वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळेच बुलढाणा लोकसभेचा सामना तिरंगी होण्याची शक्यता आहे. या सगळ्यामध्ये रविकांत तुपकर हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. पुढची जागा आहे ती हिंगोलीची. हिंगोलीमधून पुन्हा एकदा विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना संधी देण्यात आली आहे. शिवसेनेत बंड झाल्यानंतर हेमंत पाटलांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. 2019 साली हेमंत पाटील यांनी काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांचा तब्बल 2.5 लाखपेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. शिवसेनेची ही जागा भाजपला सुटेल अशी चर्चा होती. भाजपचं जिल्ह्यातील शिष्टमंडळ देवेंद्र फडणवीस यांना भेटलं होतं, मात्र एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा हेमंत पाटील यांच्यावरतीच विश्वास दाखवलाय. तर ठाकरे गटाकडून इथनं नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे आता इथला सामना हा महाराष्ट्रामध्ये गाजण्याची शक्यता वर्तवली जाते. आता शिंदे गटाला मिळालेला पुढचा हक्काचा मतदारसंघ होता तो म्हणजे मावळचा. मावळमधनं शिंदे गटानं विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. बारणे हे मावळ लोकसभा मतदारसंघातनं 2 टर्म खासदार आहेत. बारणे यांना 24च्या लोकसभा निवडणुकीत तिसऱ्यांदा आता संधी मिळाली आहे. शिंदे गट आणि भाजपमध्ये या जागेवरनं रस्सीखेच पाहायला मिळाला होता. भाजपच्या कार्यकर्त्यांकडून माजी मंत्री बाळा भेगडे यांच्या उमेदवाराची मागणी करण्यात येत होती, पण मतदारसंघात बारणे यांचं वर्चस्व असल्यामुळे त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाले. तर ठाकरे गटाकडून पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे यांना या मतदारसंघातनं उमेदवारी देण्यात आली आहे. दोन्ही उमेदवार आता तुल्यबळ असल्यामुळे मावळ लोकसभेत जंगी सामना होणार आहे. पुढची जागा आहे ती रामटेकची. रामटेकमधनं एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसमधून पक्षात आलेले राजू पारवे यांना उमेदवारी दिली आहे. विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापून पारवे यांना संधी देण्यात आली आहे. खरं तर रामटेकची निवडणूक पहिल्याच टप्प्यात असल्यानं पारवे यांनी कालच उमेदवारी अर्ज देखील भरलाय. काँग्रेसतर्फे इथनं रश्मी बर्वे यांना संधी देण्यात आली होती, मात्र जात वैधता पडताळणी समितीने त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलंय. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 27 मार्च होती. मात्र अर्ज दाखल केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी जात वैधता पडताळणी समितीनं बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द ठरवलंय. त्यामुळे काँग्रेस पुढे मोठा पेच निर्माण झालाय. पण या संदर्भात काँग्रेसनं खबरदारी घेत बर्वे यांचे पती यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलाय अशी माहिती मिळते. त्यामुळे आता इथला सामना जात प्रमाणपत्रावरून रंगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यानंतर आता शिंदेंनी जाहीर केलेली शेवटची जागा आहे ती म्हणजे हातकणंगले लोकसभेची.
हातकणंगले येथील शिवसेनेचे लोकसभेचे खासदार धैर्यशील माने यांच्याच उमेदवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा हिरवा कंदील दाखवलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 2019 साली धैर्यशील माने यांनी शिवसेनेच्या तिकिटावर राजू शेट्टी यांचा पराभव केला होता. आता धैर्यशील माने शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटात आहेत. या मतदारसंघातनं यंदा राजू शेट्टी हे उद्धव ठाकरे गटाच्या समर्थनाने पुन्हा एकदा उभे राहणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, पण अद्याप तरी महाविकास आघाडी आणि शेट्टींचे सूर अजून जुळलेले नाहीयेत अशी माहिती आहे. त्यामुळे इथं ठाकरे सुद्धा उमेदवार देण्याची चर्चा आहे. भाजपकडून इथनं शौमिका महाडिक आणि सदाभाऊ खोत यांचीही नावं चर्चेत होती. मात्र पत्ता कटणार अशा चर्चा असताना धैर्यशील मानेंनी पुन्हा एकदा बाजी मारली आहे. तर शिंदे गटाने जाहीर केलेले पहिल्या यादीतले हे होते 8 उमेदवार. तुम्हाला या 8 जणांच्या यादीबाबत काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.